नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. ड्रग्ज तस्करांचा बिमोड केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, माजी आमदार ठाकूर यांची पत्रकार परिषदेत घोषणा. परंडा येथील ड्रग प्रकरण तुळजापूरपेक्षा मोठे आहे, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांचा दावा. परंडा ड्रग प्रकरणात पोलिसांचे दुर्लक्ष. आरोपी कोणीही असो, माझ्या जवळचा जरी निघाला तरी कठोर कारवाई करा, ठाकूर यांची मागणी. मागील वर्षी दाखल झालेल्या ड्रग्जच्या गुन्ह्यात आरोपीची कबुली असताना गुन्हा मागे घेण्याचे पोलिसांचे प्रयत्न. ड्रग्जचा सॅम्पल बदलण्यात आले, ठाकूर यांचा आरोप. गुन्हा मागे घेण्यास ठाकूर यांनी केला विरोध.
तर एफ I R झाल्यानंतर त्याच्यात दोन आरोपी निष्पन्न झाले होते आणि त्याच्यात दोन आरोपी निष्पन्न झाल्यानंतर त्या ह्याच्यात पोलिसांच्या जबाबात एका आरोपीने कबूल कबूल जबाब दिलेला आहे किंवा मी ड्रग्ज घेतो तर दुसऱ्याने मी ड्रग्ज विकतो असं स्पष्ट म्हणलेलं आहे, स्पष्ट म्हटलेलं आहे. मात्र तरीही पोलिसांनी आता न्यायालयात, आपल्याला कल्पना आहे की नाही मला माहित नाही, पण तो गुन्हा मागं घेण्याची कसमरी न्यायालयात दाखल केली आहे. या संदर्भात मी धाराशिवचे पोलीस अधीक्षक जाधव यांना बोललोय की याच्यात कॅल्शियम क्लोर हे ते शॅम्पल बदललं गेलं, मात्र शॅम्पल बदलण्याची याची सखोल चौकशी झाली पाहिजे. या प्रकरण खरं तर आपली पिढी बर्बाद होणार आहे, एक तरुण तरुण पिढी. आणि याच्यात पोलिसांनाही माझं माझं सांगणं आहे, याच्यात कोण आहे, कोणाचा आहे, तो कोणा कोण किती मोठा माणूस त्याच्या त्याच्या पाठीशी आहे याची कसलीही तमा न बाळगता याच्यावर कारवाई झाली पाहिजे. याच्यात माझी माझी मागणी नाही झाल्यास मी वरपर्यंत हा प्रश्न मी शेवटपर्यंत धसाला लावल्याशिवाय राहणार नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील ड्रग प्रकरण तुळजापूर येथील ड्रग प्रकरणापेक्षा मोठे असून तरुण पिढी बर्बाद करणाऱ्या ड्रग तस्करीचा बिमोड केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी घोषणा माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केली आहे. शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी भाजपाच्या परंडा येथील कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सूर्यवंशी, अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट जहीर चौधरी, तालुका अध्यक्ष अरविंद रगडे यांची उपस्थिती होती. यावेळी ठाकूर म्हणाले की परंडा येथील ड्रग प्रकरणाविषयी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी बोलणे झाले असून त्यांनी कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. तसेच परंडा येथील ड्रग प्रकरणी कठोर कारवाई करावी अशी मागणी ठाकूर यांनी केली आहे. आरोपी कोणीही असो, कोणत्याही राजकीय नेत्यांनी त्यांना सहकार्य करू नये. माझ्या जवळचा जरी आरोपी निघाला तरी कठोर कारवाई करावी, मी त्याची शिफारस करणार नाही. यावेळी ठाकूर म्हणाले की मागील वर्षी ड्रग प्रकरणी दोन आरोपींवर गुन्हा दाखल करून आरोपींकडून ड्रग जप्त करण्यात आला होता व आरोपींनी कबुली दिली होती. मात्र प्रयोगशाळेतून कॅल्शियम क्लोराईड असल्याचा अहवाल आल्याने ड्रग्जचा सॅम्पल बदलण्यात आला असल्याची शक्यता असून या प्रकरणाची सखोल चौकशी करावी व ती केस मागे घेऊ नये अशी मागणी पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली असल्याचे यावेळी ठाकूर यांनी म्हटलं आहे. पहा काय म्हणाले माजी आमदार सुजित सिंह ठाकूर.
त्या ड्रग्ज प्रकरणासंदर्भात मी आपणाशी संवाद करणार आहे. खरं तर आपणा सगळ्यांना माहिती आहे की तुळजापूर ड्रग्ज प्रकरण हे राज्यात गाजत आहे, पण माझं स्पष्ट म्हणणं आहे की तुळजापूरपेक्षा जास्त परंडा त्या ड्रग्ज प्रकरणात तरुणाई आणि व्यवसाय मोठ्या प्रमाणात ड्रग्ज ड्रग्ज व्यवसाय या परंडा शहर आणि परिसरात होत आहे. या या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनाही भेटून चर्चा केली केलेली आहे आणि त्यांनी स्पष्ट आदेश दिलेत या याचा सगळ्या मुळापासून या सगळ्या याचा बिमोड करण्याचे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. आणि या ह्याच्यात खरं तर या ड्रग्ज ड्रग्ज प्रकरणात आता बार्शी पोलिसांनी कारवाई केली आहे. त्याच्यात एकूण बारा आरोपी आहेत. त्याच्यातले बारा पैकी नऊ आरोपी हे परांड्यातले, परांडा आणि एक ग्रामीण भागातला जे असे बारा आरोपी मध्ये नऊ आरोपी हे परांडा परांड्यातले परांड्यातले आहेत. त्यामुळे परांड्यात हे किती खोलवर रुजलेलं हा हे प्रकरण. त्यामुळे या संदर्भात मी धाराशिवच्या पोलीस अधीक्षकांना अधीक्षकांना बोललोय, त्याचबरोबर सोलापूरचे पोलीस अधीक्षकांशी मी सातत्याने संपर्कात आहे आणि बार्शीचे पोलीस उपनिरीक्षक जे आहेत बालाजी कुकडे त्यांच्याही मी सातत्याने संपर्कात आहे. आणि या सगळ्यांना मी सांगितलंय याच्या मुळाशी जाऊन पाळेमुळे याच्यात कोणीही कोणाचा कितीचाही कोणाचाही कितीही जवळचा असला, माझ्याही कोणीही जवळचा असला तरी ही तरुण पिढी बर्बाद करणार करण्याचं काम थांबलं पाहिजे. त्याला त्याला सोडू नका, कोणाचीही सोडायची मी शिफारस करणार नाही आणि कोणी अन्य राजकीय लोकांनी आता याच्यात हस्तक्षेप करू नये अशी म्हणजे माझी या राजकीय पुढाऱ्यांना सुद्धा माझं आव्हान आव्हान असणार आहे. तर याच्यात आपल्याला सांगायचं म्हणजे याच्यात ड्रग्सच्या ह्याच्यात परांड्यात खूप मोठ्या प्रमाणात जाळ जाळ याचं झालेलं आहे. तर परांड्यात मागे दोन वर्षापूर्वी एक प्रकर एफ आय आर झाला होता ड्रग्ज प्रकरणात आणि तो एफ आय आर खरं तर एफ आय आर झाल्यानंतर त्याच्यात दोन आरोपी निष्पन्न झाले होते आणि त्याच्यात दोन आरोपी निष्पन्न झाल्यानंतर त्या ह्याच्यात पोलिसांच्या जबाबात एका आरोपीने कबूल कबूल जबाब दिलेला आहे किंवा मी ड्रग्ज घेतो तर दुसऱ्याने मी ड्रग्ज विकतो असं स्पष्ट म्हणलेलं आहे, स्पष्ट म्हटलेलं आहे. मात्र तरीही पोलिसांनी आता न्यायालयात, आपल्याला कल्पना आहे की नाही मला माहित नाही, पण तो गुन्हा मागं घेण्याची कसमरी न्यायालयात दाखल केली आहे. या संदर्भात मी धाराशिवचे पोलीस अधीक्षक जाधव यांना बोललोय की याच्यात मुळात याच्यात याच्यात ते ड्रग्सचं शॅम्पल बदलण्याची शंका आहे. का तर याच्यात ड्रग्सचं शॅम्पल जे आलंय कॅल्शियम क्लोराईड कॅल्शियम क्लोराईड त्या प्रयोगशाळेतून त्याचा अहवाल आलाय असं म्हणतायत. पण माझं स्पष्ट म्हणणं आहे आणि याची चर्चाही मोठ्या प्रमाणात आहे की याच्यात कॅल्शियम क्लोराईड हे ते शॅम्पल बदललं गेलं बदललं गेलंय आणि अजूनही दोन शॅम्पलच्या पुढ्या परंडा पोलीस स्टेशनला मुद्देमाल म्हणून आहेत. मी त्यांना पोलिसांना सांगितलंय की या दोन पुड्या परत एक छत्रपती संभाजीनगरच्या प्रयोगशाळेत पाठवा आणि एक मुंबईच्या प्रयोगशाळेत पाठवा. मात्र तरीही मूळ मूळ हे बदल मूळ याच्यातलं शॅम्पलच बदललं असेल तर याच्यात नाही इलाज होणार आहे. मात्र शॅम्पल बदलण्याची याची सखोल चौकशी झाली पाहिजे याच्यात. तर हा प्रकार खूप गंभीर आहे, त्यामुळे याच्यात शॅम्पल बदलले असतील तर जे कोणी याच्यात पोलीस याच्यात सहभागी असतील त्यांच्यावरही तत्काळ कार्यवाही झाली पाहिजे. आणि याच्यात खरं तर कॅल्शियम क्लोराईड हे तर कॅल्शियम क्लोराईड कशासाठी मागवलं वापरलं जातं आपल्याला बऱ्याच जणांना कल्पना आहे की नाही मला माहित नाही, पण कॅल्शियम क्लोराईड या ठिकाणी संतोष सूर्यवंशी बसलेत, त्यांची द्राक्षाची बाग आहे, तर कॅल्शियम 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 क्लोराईड त्या फळ फळबागावर याच्यावर ते फवारलं जातं. ते ग्राममध्ये मिळत नाही, ते ते किलोवर मिळतं. आपण त्या औषधी खताच्या दुकानात गेलो तर ते ग्राममध्ये ते आम्हाला जर कोणी ते विकत देत नाही, मिळतही नाही ते, तर ते की बॅग किलोच्या बॅगमध्ये मिळतं. मात्र हे कॅल्शियम क्लोराईड आता जे म्हणतायत हे हे ग्रॅममध्ये मिळालं इथं, म्हणजे याच्यातच ही मोठी याच्यात शंकेला वाव आहे. आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे, तत्कालीन ज्यावेळेसच्या याच्यात इथल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक होत्या त्यांच्यावर माझं स्पष्ट म्हणणं आहे की त्यांनी हे शॅम्पल मूळ शॅम्पल बदललं असावं. याची चर्चा पोलीस विभागात आहे आणि नागरिकात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात याची चर्चा होताना दिसून दिसून येत येत आहे. त्यामुळे याच्यात पुन्हा मी हे दोन शॅम्पल म्हणजे पोलीस अधीक्षकांना सांगितलंय की एक छत्रपती संभाजीनगरला पाठवा आणि एक मुंबईला पाठवा, आणि त्यात नाही जरी आलं तरी ही केस विड्रॉल करू नका.
ही केस विड्रॉल करणं सोपं नाही आहे आणि त्यांनी मला सांगितलंय की आम्ही विड्रॉल करत नाही. विड्रॉल केली तर मी त्यांना जे कोणी केले असेल त्यांना त्यांच्याही मी मागे लागणार आहे. ही केस विड्रॉल झाली तर क समरी इतकं करणं इतकं सोपं नाही आहे या गंभीर प्रकरणात ड्रग्ज सारख्या. आणि याच्यात यांनी कॅल्शियम क्लोराईड असतं तर खरं तर यांनी ज्या दिवशी ही रेड टाकली जे कॅल्शियम क्लोराईड यांना मिळालं, ड्रग्स म्हणून मिळालं आणि यांनी ड्रग्सचा एफ आय आर केला. तर ते कॅल्शियम क्लो ही घटना आहे एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस ची. एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या ह्याच्यात गुन्ह्यात पोलिसांकडून जप्त केलेले एक एकाकडून आठ आठ पॉईंट तेहतीस ग्रॅम एक ड्रग्ज आहे नमुने कॅल्शियम क्लोराईड असल्याचा अहवाल प्रयोगशाळेने दिला आहे. त्यामुळे या गुन्ह्यात गुन्ह्याची फिर्याद गैरसमजीतून दिल्या गुन्हा रद्द करण्याचा त्यांनी क समरीचा अहवाल विनंती न्यायालयाला परांडा न्यायालयात केलेली आहे. तर याच्यात याच्यात माझं स्पष्ट म्हणणं आहे की याच्यात कोणाच्या निष्काळजीपणामुळे हा गुन्हा दाखल झाला आणि हे जर खरंच कॅल्शियम क्लोराईड असेल तर जे दोन दोन आरोपी झाले त्यांची समाजात जी अप्रतिष्ठा झाली याला कोण जबाबदार आहे, याला कोण कोण जबाबदार आहे, त्या जबाबदार असणाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. दुसरी बाजू याच्यात माझं म्हणणं नाही की कोणी याच्यात दोषी नसेल तर त्याला शिक्षा शिक्षा झाली पाहिजे. मात्र याच्यात खरं तर याच्यात तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्या होत्या त्यांनी गस्ती याच्या रवाना होण्यापूर्वी पोलीस कॉन्स्टेबल मुलानी यांना लॅपटॉप आणि प्रिंटरचे साहित्य पितळी सील व पितळी सील व सील करण्याचे साहित्य घेण्याबाबत सूचना केल्या. तर आपण त्याप्रमाणे साहित्य पोलीस स्टेशन डायरीत नोंद करून पेट्रोलिंगला गेल्या. जसे की त्यांना ड्रग्ज मिळणार हे शंभर टक्के आता माहित होतं, म्हणजे त्यांना शंभर टक्के ड्रग्ज मिळणार आहे माहिती होतं, अशा तयारीने त्या सगळ्या सगळ्या गेल्या होत्या प्रिंटर याच्यात. आणि याच्यात एक आहे, पोलिसांनी याच्यात एफ आय आर करण्याआधी फील्ड ड्रग्ज टेस्ट याची करणं आवश्यक होतं, तर ती का केली नाही? ती केली केली नसेल तर तेही हाही विषय गंभीर आहे. याच्यामुळे पोलिसांचा या सगळ्या प्रकरणात गांभीर्याने न परांड्याच्या एकूण ड्रग्ज तस्करीच्या, ड्रग्ज विक्रीच्या, ड्रग्ज सेवनाच्या प्रकरणात परांडा पोलीस स्टेशनचा अक्षम्य असा हलगर्जीपणा, दुर्लक्ष याच्यातून दिसून येतोय. आणि हे कॅल्शियम क्लोराईड जे म्हणतायत तर याच्यात हे शंभर टक्के हे शॅम्पलच बदललेलं आहे, माझा स्पष्ट आरोप आहे, स्पष्ट आरोप आहे याच्यात. तर याच्यात याचीही चौकशी करण्याची मागणी मी मुख्यमंत्र्यांना परत भेटून या विषयाने करणार आहे. आणि पोलिसांना मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो पोलीस अधीक्षकांना यांना की क समरीचा अहवाल देऊन तो तात्काळ मागे घ्यावा आणि याची पुनर्चौकशी या सगळ्या प्रकरणाची करावी आणि जे कोणी दोषी असतील त्यांना त्यांच्यावर थेट कारवाई झाली पाहिजे. याच्यात जे एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस ला जो एफ I R झाला होता त्याच्यात आरोपींचा कॅल्शियम पावडर जवळ ठेव, खरं तर ही पावडर कॅल्शियम क्लोराईड असेल तर इतकी कमी कॅल्शियम क्लोराईड जवळ ठेवण्याचा त्यांचा उद्देश काय होता याचीही चौकशी होणं करायला हवी होती. पण पोलिसांनी असं असं अशी कुठलीही चौकशी न करता क समरीचा अहवाल देणं ही बाब अत्यंत चुकीची आणि गंभीर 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 आहे. आणि याच्यात खर तर पहिला आरोपी हे याच्यात पहिला आरोपी अटक केल्यानंतर त्याच्यात दुसरा आरोपी सात सात महिन्याच्या अंतराने दुसऱ्या आरोपीला अटक झाली. खर तर त्यांनी कोणाच्या दबावाने ड्रग्ज असल्याची व सेवन केल्याची कबुली दिली, त्याच्यात दोघांनीही कबुली दिलेली आहे, पोलिसांच्या रेकॉर्डवर आहे सगळं. कबुली दिली असताना यांनी क समरीचा याच्यात रेकॉर्ड दिलाय. तर माझं पोलीस अधिकाऱ्यांना आणि माझं आव्हान आहे, विनंती आहे की परांड्यात तुळजापूरचं प्रकरण हे फार छोटं आहे परांड्याच्या तुलनेत परांड्याच्या तुलनेत परांड्यात त्याच्या त्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या प्रमाणात ड्रग्ज ड्रग्सचं सेवन, ड्रग्सचं रॅकेट, ड्रग ड्रग्सची खुलेआम ड्रग्सच्या याच्यात. आणि आणखी एक परांड्यात ज्या गावठी रिव्हॉल्वर आहेत या तर राजरोसपणे मिळतात, वापरल्या जातात. खरं तर मध्यंतरी दोन वर्षापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे बावची चौकात देवकरच्या हॉटेलजवळ एक घटना घडली, दोन गटात मारामारी हाना भांडणं झाली होती. त्यावेळेस एक रिव्हॉल्वर ज्याची होती त्याला पोलीस स्टेशनला आणलं होतं रिव्हॉल्वरसह. त्यावेळेस पोलीस स्टेशनला आणून त्याला नंतर काही बड्या लोकांनी त्या ठिकाणी जाऊन मध्यस्थी करून त्यांना सोडून सोडून दिलं गेलं सोडून दिलं गेलं. तर त्याची त्याची चौकशीची मागणी मी सगळ्या प्रकारांची करणार आहे. तर याच्यात आणखीन मध्यंतरी शहरात फायर झालं होतं, आपल्याला माहिती आहे, दोन चौकात फायर फायर झालं होतं. इथं आंबेडकर चौकाच्या पुढे तिथं फायर झालं होतं आणि दुसऱ्या आणखीन एक मंगळवारच्या पेठेतल्या चौकात फायर झालं होतं. त्यावेळेस फायर झाल्यानंतर परांडा पोलीस स्टेशनच्या एका महिला कॉन्स्टेबलने एका त्या या सगळ्यांच्या म्होरक्याला फोन करून सांगितलं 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 की असं असं हे पोरं तुमचे फायर करतायत. तर ते मला मी आता बाहेर आहे, मी त्यांना घरी बोलवून घेतो. पण पोलिसांनी त्यावेळी काहीच कारवाई केलेली नाही आहे. पोलिसांना याची कल्पना असून असून सुद्धा
त्या संध्याकाळी हातात कट्टा घेऊन भर चौकात होतं. आम्ही स्वतः बघितलं ते.
म्हणजे परांडा शहरात असा रिव्हॉल्वर कट्टा ज्याला म्हणतात त्या तो कट्टा घेऊन मोटरसायकलवर फिरत फिरत होते.
भर चौकात. मग तो मंडळी
म्हणजे आपल्या पत्रकारांनीही ते पाहिलेलं आहे, पत्रकारांनीही पाहिलेलं आहे, पण मात्र पोलिसांनी त्याच्यावरही काहीच कारवाई झालेली नाही. आणि आणखीन याच्यात खरं तर या ड्रग्ज प्रकरणात जे आरोपी परांड्याचे अटक झाले त्यातल्या एका आरोप आरोपीने या यांच्या मोरक्याच्या मुलाला मोरक्याच्या मुलाला आणि मोरक्याच्या जवळच्याला दोन या रिव्हॉल्वर दिल्याची माझी माहिती आहे. दोन रिव्हॉल्वर माहिती आहे. तर हेही तपासात तपासात निष्पन्न झालं पाहिजे, याचीही चौकशी झाली पाहिजे अशी मी त्या संबंधित तपासणी अधिकाऱ्यालाही बोल बोलणार आहे आणि आपल्या धाराशिवच्या पोलीस अधीक्षकांना बोललो आणि याला सोलापूरच्याही पोलीस अधीक्षकांना मी या विषयाने बोललेलो आहे. खरं तर हा ड्रग्ज ड्रग्ज प्रकरण खरं तर आपली पिढी बर्बाद होणार आहे, एक तरुण पिढी तरुण पिढी. आणि याच्यात पोलिसांनाही माझं माझं सांगणं आहे, याच्यात कोण आहे, कोणाचा आहे, तो कोणा कोण किती मोठा माणूस त्याच्या त्याच्या पाठीशी आहे याची कसलीही तमा न बाळगता याच्यावर कारवाई झाली पाहिजे. याच्यात माझी माझी मागणी आहे. नाही झाल्यास मी वरपर्यंत हा प्रश्न मी शेवटपर्यंत धसाला लावल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही. मी एखादा विषय हातात घेतला तर कधीच तो अर्धवट सोडलेला नाही. त्यामुळे मी इतके दिवस फक्त याची खोलात जाऊन माहिती घेत होतो म्हणून मी गप्प बसलो. मात्र आता माझ्याकडे बरीचशी माहिती, आताच मी सगळी माहिती आपल्या पुढे सांगणार नाही. मी संबंधित अधिकाऱ्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून ही सगळी माहिती परत एकदा देणार आहे. आणि याच्यात दोषीवर कठोर कठोरातली कठोर कारवाई होण्यासाठी मी शेवटपर्यंत पाठपुरावा या विषयात करणार आहे. आणि याच्यात कसमरीबाबत खरं तर कसमरी करणं इतकं या गंभीर विषयात पुरेशी चौकशी तपास न करता हा गंभीर विषय आहे. त्यामुळे कसमरी कोणा कोणाच्या दबावाखाली झाली, कोणामुळे झाली, का झाली आणि गुन्हाचा आधीच जर दाखल याच्यात चुकीचा झाला असेल तर तो का दाखल केला आणि एखाद्याचं समाज समाजातली अप्रतिष्ठा करण्याचं काम का केलं, या सगळ्याही प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत स्वास्तिक ॲक्वा. आमच्याकडे थंड पाण्याचे जार मिळतील. पत्ता Paranda Devgaon road, Krantinagar, Kranti career academy वसतिगृहाच्या पाठीमागे, मातोश्री निवास, परंडा. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट तेरा एक्क्याण्णव अठ्ठावन्न. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.